मावळ वार्तामध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत अखिल भारतीय नाट्य परिषद तळेगाव दाभाड्याचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुरेश धोत्रे साहेब आहेत. त्यांचा आता एक कलाकारांचा आणि साहित्यिकांचा मेळावा येत्या बारा तारखेला तळेगावात होत आहे. त्याबद्दल ते आपल्या सर्व कलाकारांना आव्हान करणार आहेत. काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा मावळ व साप्ताहिक अंबर यांच्या संयुक्त विद्यमानाने मावळ तालुक्यातील साहित्यिक कला कलाकारांचा आपण मेळावा रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता recreation hall, Talegaon general hospital, Talegaon station इथं आपण घेत आहोत. खरं म्हणलं तर हा मेळावा घेण्याचं उद्देश म्हणजे आजपर्यंत तर आपल्या मावळ तालुक्यातल्या कुठल्याही कलाकारांना शासकीय योजनाचा कधीच लाभ घेता आला नाही व या मावळ तालुक्यात आपल्या तालुक्यातल्या सगळ्या कलाकारांना एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध होण्यासाठी खरं म्हटलं त्या मेळाव्याचं आपण आयोजन केलेलं आहे. आम्ही अनेक ठिकाणी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती संघटनेचा मी नियामक मंडळाचा सदस्य असल्यामुळे अनेक ठिकाणी मी संपूर्ण महाराष्ट्रभर नाट्यसंमेलनासाठी फिरतो. तिथे अनेक तालुक्यात सर्व कलाकारांची संघटना असल्यामुळे नाट्यसंमेलनामध्ये अनेक कलाकारांना त्या नाट्यसंमेलनामध्ये सहभागी होऊन स्वतःची कला सादरीकरण करायला उपलब्ध होतात आणि अनेक कलाकार एकत्र येऊन अनेक कार्यक्रम बसवतात. परंतु आपल्या मावळ तालुक्यात अजून ते होत नाही. आणि मध्यंतरी माझी कलाकार व साहित्यिकच्या मानधन कमिटीच्या अध्यक्ष, पुणे जिल्ह्याच्या अध्यक्ष शासकीयपदी निवडणूक निवडून झाल्यानंतर एकंदरीत मी पाहिल्यानंतर अनेक जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांमध्ये अनेक कलाकारांना मानधनाचा त्यांनी फायदा घेतलेला आहे. परंतु मावळ तालुक्यात फक्त एक पाच ते सात जण सोडली तर कुठल्याही कलाकाराला मानधन घेत नाहीत. म्हणून या सगळ्या गोष्टींचा शासकीय उप उपलब्धता व्हावं, शासकीय त्यांना फायदे घेता यावं म्हणून आपण हा कलाकारांचा आपण मेळावा घेत आहोत. आणि या कलाकारांच्या मेळाव्यामध्ये आपण सगळ्या कलाकारांची नोंद करून एक आपण छानपैकी एक त्याची पुस्तिका तयार करू की जेणेकरून तालुक्यातल्या सगळ्या सगळ्या कलाकारांची त्या पुस्तिकामध्ये नोंद होईल आणि ज्यांना ज्यांना कुठले कार्यक्रम पाहिजे किंवा कोण कलाकार पाहिजे ते आपल्याला पुस्तकातनं घेऊन आपल्याला कला सादर करण्याची संधी मावळ तालुक्यातल्या सर्व कलाकारांना उपलब्ध होईल. म्हणून माझ्या मावळ तालुक्यातल्या सगळ्या कलाकारांना विनंती आहे की बारा तारखेला आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. ह्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून या तालुक्याचे आमदार माननीय सुनील अण्णा शेळके उपस्थित राहणार आहेत. नंतर मध्यवर्ती शाखेचे उपाध्यक्ष आणि पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष माननीय भाऊसाहेब भोईर हे देखील उपस्थित राहणार आहे. तसंच सुरेखाताई पुणेकर ह्याही उपस्थित राहणार आहेत. अखिल भारतीय मराठी चित्रपट संघाचे अध्यक्ष मे मेघराज भो भोसले हे देखील उपस्थित राहणार आहेत. मावळ तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष तालुका अध्यक्ष गणेशजी खांडगे, गणेशजी काकडे, माजी नगराध्यक्ष कृष्णाजी कारके, तळेगाव शहराचे भाजपचे अध्यक्ष संतोषजी दाभाडे आणि ज्या ह्या कमिटीवर आहेत मानधन कमिटीवर माझे सहकारी पुण्यातले सदस्य कौस्तुभ कुलकर्णी आणि अध्यक्ष चित्रपट कला साहित्य महाराष्ट्र राज्याचे बाबा पाटील असे सर्वजण त्या दिवशी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. तरी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं असे मी आपल्याला विनंती करतो.